करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नुकताच दहावीच्या शालांतर परीक्षेचा निकाल जाहीर झाला. या निकालात विद्यार्थ्यांना घवघवीत यश मिळाले. यश मिळालेल्या विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यकर्त्यांकडून सत्कार करण्यात आला आहे. यात साहिल अरुण रसाळ या विद्यार्थ्याला माध्यमिक शाळा तर परीक्षेत 91.20% प्राप्त झाले असून तो सेंट फिलिपिना शाळेमध्ये शिकत होता. साहिलची आई व त्याच्या वडिलांनी पेढा भरून साहिलचा सत्कार केला. साहिलला मार्गदर्शक म्हणून सागर जानकर व नितीन अमित यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आर्यन अमोल चंद्रमोरे या विद्यार्थ्याला 74% प्राप्त झाले असून तो जयराम भाई हायस्कूलमध्ये शिकत होता. तसेच अनुष्का सुनील कटारे या विद्यार्थिनीला 81% मिळून ती या परीक्षेत उत्तीर्ण झाली. या विद्यार्थ्यांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते सुनील बोराडे, सुनील कटारे, सुनील गांगुर्डे यांनी, नगरसेवक संजय आडांगळे, नंदू महाजन यांनी विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना श्रीफळ देऊन आनंद व्यक्त केलाय.
अरुण भाऊ त्यांचं अभिनंदन करतो का त्यांनी या मुलाला ही जी तालीम दिली, शिक्षणाची तालीम देऊन या शिक्षणामध्ये त्या मुलानं दहावीमध्ये आज 91% मार्क मिळवलेले आहे. बघा, ही त्याच्या बुद्धीची किमया असूनच एक सामान्य कुटुंबामध्ये, शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेले आमचे सहकारी अरुण भाऊ रसाळ हे निफाड तालुक्याचे आहेरगावचे असून कामाधंद्यानिमित्तानं त्यांचे पूर्वज या नाशिक शहरामध्ये 50-60 वर्षापासून स्थायिक झाले. छोटा मोठा उद्योग करत असताना आपल्या मुलांना शिक्षण शिकवणं हा त्यांनी प्राथमिक मार्ग स्वीकारला आणि त्यातून त्यांचे मोठे चिरंजीव मौल अरुण रसाळ यांना चांगलं उच्च शिक्षित करून ते आज अमेरिकेमध्ये शिक्षण घेतात. हे सामान्य कुटुंबामध्ये असेल, परंतु हे सर्व करत असताना माऊल असेल, साहिल असेल, यांच्या आईनं ह्या मुलांची खरी काळजी घेतली. वडिलांनी जे काय उद्योगधंद्यातून मिळणारा निधी असेल, पैसा असेल, जे कमी पडेल तिथं आमचे अरुण भाऊ असायचे, परंतु मुलांना खाण्यापासून झोपण्यापासून सर्व व्यवस्था करण्याचं काम आमच्या त्या वहिनी करायच्या. खऱ्या अर्थानं हे एक साधारण कुटुंब असूनही आज मुलांना एवढं उत्तम शिक्षण घेतलं. या शिक्षण घेत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत असायचे का शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो जो पेईल ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याचं एक जिवंत उदाहरण आमच्या अरुण भाऊचा मोठा मुलगा आज अमेरिकेमधून मध्ये जाऊन मोठ्या पदावर शिक्षण घेत आहे आणि आमचा दुसरा त्यांचा मुलगा हा आमचा पुतण्या हा या ठिकाणी 91% मार्क घेऊन आज पास झालेला आहे. आम्ही त्यांच्या या उत्तुंग यशासाठी आणि मिळालेले त्यांना जे यश आहे याच्यामध्ये आम्ही सर्व सहभागी असून आमच्या या नाशिक रोड शहराचे लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक, जनसामान्याचे प्रतिनिधी संजूभाऊ आडंगळे, आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते सुनील भाऊ गांगुर्डे साहेब, BRPचे नेते सन्माननीय सुनील भाऊ कटारे साहेब, आमचे सहकारी RPIचे नेते रवींद्र शिरसाट सर, वगैरे साहेब व मी स्वतः रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या नाशिक जिल्ह्याचा जिल्हा उपाध्यक्ष असून तक्रार निवारण समितीचा महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे. आमच्या सर्वांच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं या साहिलला उच्च शिक्षित होऊन चांगलं शिक्षण घेण्याची प्रेरणा त्यांना मिळो. त्यांच्या हातून त्यांच्या कुटुंबाचीच नव्हे, या जिल्ह्याचीच नव्हे तर संपूर्ण भारताची रंजल्या गाजल्याची सेवा करण्याची संधी या मुलाला मिळो. मी त्यांच्या शाळेचं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो व या ठिकाणी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माजी नगरसेवक आमचे संजय आडागळे सर यांना मी विनंती करतो का त्यांनी आमच्या साहिलला शाल देऊन त्यांचं स्वागत करावं.
नंदू जा रे पटकन नंदू, काय तुला कामाचं पडलं.
तसेच आमचे मार्गदर्शक सुनील दादा गांगुर्डे ज्येष्ठ नेते हे त्यांना गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी सुनील भाऊ कटारे हे त्यांना पंचशिलेचं शाल देऊन त्यांचं स्वागत करतील. नंदू सेठ महाजन व आमचे रवी भाऊ शिरसाट हे त्यांना शाल देऊन त्यांचं स्वागत करतील. हे फुलगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत.
बाबा पटसा पटसा.
अरे आओ इधर.
या ठिकाणी आमचे या ठिकाणचे छोटे व्यावसायिक बाबा यांना गुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. या ठिकाणी पगारे साहेब हे त्यांना फुलगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतील. या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नगरसेवक आमचे संजीव भाऊ आडांगळे हे या ठिकाणी या मुलाला पुढील आयुष्यासाठी आशीर्वाद पण द्यावे आणि शिक्षणाच्या तरतुदीबद्दल त्यांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
उपस्थित सर्व आमचे सहकारी बोराडे साहेब, तांगुडे साहेब, कटारे साहेब, आमचे सहकारी मित्र अरुणजी रसाळ, आज त्यांचा मुलगा SSC बोर्डामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये 91.20 अशा मार्काने घवघवीत यश मिळवलेलं आहे. त्याला भावी त्याचे जे काही स्वप्न असेल, आमची इच्छा आहे, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे कधी वाया जात नाही, शिक्षणाचा हा फायदाच होत असतो. म्हणून बाबासाहेबांनी जो मूलमंत्र दिलेला आहे त्याप्रमाणे आपण वागावं.